श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं. भ. कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 26 मे. आजचे बोधवचन. नाम व अनुसंधान 24 तास चालायला पाहिजे. तेथे दुसरी एखादी गोष्ट वेळेवर न झाली तर त्याचा आग्रह नसावा. श्रीराम. परब्रह्म स्वयंभू व अद्वैत म्हणजे एकच एक आहे. या एकाला अनेक होण्याचे स्फुरण झाले. ब्रह्माचे ते स्फुरण म्हणजे ईश्वर. तो ईश्वरच अनेक रूपाने व्यक्त झाला. ईश्वर म्हणजे ब्रह्माचे व्यक्त रूप. संपूर्ण चराचर विश्वात ईश्वरच कमी जास्त प्रमाणात व्यक्त झाला आहे. दगड मातीत तो नगण्य आहे. पशु, पक्षी, जलचर इत्यादीमध्ये तो थोडाफार व्यक्त झाला आहे. त्यामुळे पशु पक्षी थोडा आवाज काढू शकतात. मानवात हा ईश्वर जास्तीत जास्त व्यक्त झाला आहे. त्यामुळे माणूस बोलू शकतो. वाणीबरोबर माणसाला बुद्धीचेही वरदान मिळाले आहे. बुद्धीने विचार करून तसाच आचार आणि उच्चार माणूस करू शकतो. या उच्चाराचं म्हणजे वाणीचं मूळ म्हणजे परावाणी. अहम ब्रह्मास्मी ही मूळ रूपाची जाणीव म्हणजे ओंकार. ओंकार हे नादब्रह्म आहे. या नादब्रह्माचं विकसित रूप वाणीच्या रूपानं प्रकट झालं. ती वाणी नादमय असते. तिचे मूळ परावाणीच्या रूपात माणसाच्या नाभीजवळ आहे. परावाणीची प्रचिती तुर्यावस्थेत येते. पश्यंती वाणी अर्थरूप आहे. ती ध्वनिरूप आहे. ते शब्दाचे निराकार रूप आहे व मध्यमा म्हणजे मनाची भाषा, ती नादरूप असते. वैखरी म्हणजे तोंडातून उच्चारलेला शब्द.
अशा प्रकारे परा, पश्यंती, मध्यमा आणि वैखरी या मार्गाने वाणी प्रकट होते. उलट क्रमाने वैखरी, मध्यमा, पश्यंती, परा असा वाणीने नामाच्या मदतीने प्रवास केला तर साधक तुर्यावस्थेत जाईल, त्याचं उन्मन होईल. तुर्यावस्थेपलीकडची ही उन्मनी अवस्था म्हणजे नादब्रह्माचा अनुभव होय. पुढे साधकाला सद्गुरु कृपेने आत्मसाक्षात्कार होईल, तो नामरूप होईल. साधकाला त्वचेप्रमाणे नाम चिकटेल, सर्वांगाला ते व्यापून टाकेल. जागृती, स्वप्न, सुषुप्तीत जशी त्वचा साधकाला सुटत नाही त्याप्रमाणे 24 तास नाम चालेल. साधक 3 अवस्था टाकून चौथ्या आणि पाचव्या अवस्थेत जाईल. अशी नामसमाधी एकदम येणार नाही. नामाचं पहिलं स्टेशन वैखरीच आहे. निरंतर नामस्मरणाने प्रगती होत होत मध्यमा, पश्यंती, तुर्यावस्था पार करत उन्मनीचं शेवटचं स्टेशन येतं. वैखरीचं स्टेशन गाठण्यातच उशीर होतो. वैखरीचं namsmaran सुरू केलं तर लगेच कंटाळा येतो, मन दुसरीकडे धावतं. ते भ्रमराप्रमाणे रुणूझुणू रुणूझुणू करीत फिरत असते. त्या भ्रमराला हरिचरणरूपी कमळाशी स्थिर करायला शिकवलं पाहिजे. मनोबोध केला पाहिजे. बुद्धीने विवेक करून नश्वर दृश्यातून मन काढून घेतलं पाहिजे. अदृश्याचं ज्ञान मिळवण्यासाठी सद्ग्रंथांचा अभ्यास, सत्संगती आणि सद्गुरू कृपा मिळवली पाहिजे. आचार, विचार, उच्चार एकरूप झाले तर वैखरी ते उन्मनी हा आत्मसाक्षात्काराचा प्रवास नामस्मरणाने यशस्वी होईल. मार्गात कोणत्याही शारीरिक, मानसिक, प्रापंचिक, आर्थिक, सामाजिक अडथळा येणार नाही. समचितत्व ढळणार नाही. यशापयश, निंदास्तुती, द्वेषमत्सर, शोक, शुभाशुभ, शत्रुमित्र, मानापमान यापैकी कशानेही ते विचलित होणार नाही. नाम व अनुसंधान 24 तास चालेल. अनुसंधान नसेल तर नुसतं namsmaran ही यांत्रिक क्रिया ठरेल.
नामस्मरणाची टेप कितीही वाजवली तरी त्या यंत्राला मुक्ती मिळणार नाही. आगगाडी रोज काशीला जाते, पण तिला काशी यात्रेचे पुण्य मिळत नाही. तिच्यातील यात्रेकरूंना ते मिळते. म्हणून namsmaran व अनुसंधान हे दोन्ही हवेत. डोक्यावर हांडा, घागर, कळशी अशी उतरंड ठेवून पाणी आणणारी स्त्री वाटेत गप्पा मारते, समोरचा अडथळा पाहून चालते. शरीराने या क्रिया चालू असताना मनाने अनुसंधान मात्र डोक्यावरच्या उतरंडीचं असतं. त्याप्रमाणे मुखाने namsmaran करताना मनाने ईश्वराचे अनुसंधान ठेवावे. ते 24 तास चालायला हवे. तेथे दुसरी एखादी गोष्ट वेळेवर न झाली तर त्याचा आग्रह नसावा. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.